कापरीचा महाराज की, काल भैरव महाराज की, लक्ष्मी माते की.
दादा नमस्कार.
नमस्कार.
या एक अड्ड्याची आठवण म्हणूनच आजची शर्यत राहणार मला असं वाटतं.
ही आठवणच आहे ना, का तर एवढी मोठी गाडी आम्ही जिंकणार बोलून नव्हतो धरली. आम्ही काय हारजीत होईल, हारजीत होईल, हार पहिले होतं त्या हारजीतमध्ये हार होईल या स्वरूपात आम्ही नाव फिरवलेलं. का तर त्यांची मोठी रेंजची बैलं होती दोन्ही. आपला रोप शेटचा सर्जाही चांगला नाव आणि निंबाळकर सर यांचा सर्जा म्हणजे राहुलबाईच्या नावावर पळत होतो तो सर्जा. यो चांगले चांगली गाडी. पण आता बरं काय नाव फिरवलं तर होऊन दे, होईल मैत्रीपूर्वक. त्यांशी पण आमचं दोघांशी चांगलं संबंध.
म्हणजे एक फक्त एक शर्यत म्हणून तुम्ही हे केलं तर एक व्हायला पाहिजे प्रेक्षणीय थोडीशी लढत म्हणजे फक्त.
आता जी आज जी गाडी पळाली हा राणा स्वर्गीय मनोहर शेठ खानावकर आणि स्वर्गीय भगवान शेठ खानावकर, हे विजय शेठ खानावकर मेन मालक राणाचे. अजूनपर्यंत कधी फ्रंटवर येत नाही, काय येत नाही. फोटो काढायला पण विशालनं मीच असतं सगळं. आणि विशालनी घरीच सांगलेलं ही गाडी दर गाडी होणार आहे. मी सांगतो काय तर पायरा विशालनीच केलेला होता. तो बोलतो तो बैल आतून कमी न पडणार आणि राणा बाहेरची गाडी न सोडणार, तर तू गाडी धर बिंदास आणि त्याच गाडीवर नाव फिरव, दुसरा कोण नाही. मग मी नाही एक विचारपूस केली आमच्या पायऱ्यातलं कोण होतं का नव्हतं, मग फिरवली. आणि त्या रोप शेटशी पण माझं म्हणजे साजेबशी चांगलं संबंध आहे, तिथं विचारून मी नाव फिरवलं त्यांना.
आणि मी बघतो ना, मी बऱ्याचशा मुलाखत घेतल्यात, पण दादा आज पहिल्यांदा फक्त जसे तुम्ही बोलले फ्रंट साईडला आले, त्यांच्याबद्दल सांगा थोडं.
हे स्वतः नगरसेवक आहेत, म्हणजे काय असेल त्या आम्हाला फोनवरच. आणि याचं दादाला तसा दादाचं काही मोठपण नसतं, काहीच नसतं, कुठं गर्व ना काय ना. जिंकलं तरी सारखा, हारलं तरी जिंकला, जिंकलं जिंकलं तरी सांगाल हे बस झालं चल पहिला सोर नको, हारलं. आणि आता एक गाडी चांगली झाली ना, नाव नको फिरू कोणच्या, चल बस झाला. थोड्या केला ना आमचा समाधान. मग ते 11,000चे का नाही दादाचा ना गुलाल चांगला घेतला, बस झाला बस.
आणि ना आपला वैभवदा पण आईच्या दर्शना करून आलेला आहे एकविरेशी.
हो, त्याने तिथूनच पावर जेवण आले. हे आमचे मित्र समीर शेठ भोईर पलसप्याचे, यांची म्हणा खंबीर साथ असतं. का तर यांचा पण मी कधी पण ए बाबा दादा असं असं, त्यांना पण कोई शर्तीचा खूप अनुभव आहे. मी ही गाडी होईल का ती गाडी, ते म्हणा सल्ला चांगला देतात दरवेळेला.
म्हणजे कुठेतरी एक 70 ते 30% मध्ये होते का बा गाडी?
ना आम्ही 30% होतो, आम्ही 30% रास सटवलं कॉमन गेलं आज सटवलं डबल डबल भाव भेटला.
हा नाही, कारण का ना ते पण ना वरचे टॉपचे बैल आहेत.
हा मग आहेतच ना, आपलं आहे तर आहे, आपण मानतो त्या बैलांना. हा एक आणि बोला आम्ही टॉपच्या नाव फिरवलं तर आमची गाडी लागणार.
हा
हा म्हणा बारीक सारीक गाडी हरवील, पण टॉपच्या मी ज्या वेळेला नाव फिरवेल त्यावेळी माझी गाडी लागणार, हे म्हणा अंदाजे.
नक्कीच ना. आता आपण ना खेळ त्या शर्यत धरणार त्याचा अंदाज कसा लागेल आपल्याला, तेच विषय ना.
हा मग नाही आमच्या दादाचा आणि विशाल भाईचा खेळ खेळ चांगल्याशी खेळ, कोणच्यावर पण नाव फिरव पण चांगले एक नंबरच्या गाडीवर फिरवा. हारलं तरी सांगायला होतं की ह्याच्याशी हारलो आपण. हां, मग कोणी चुटूर फुटूर आपली गाडी बाहेर गेली काय गेली त्याही नाचाचा, मग तो कशाला, त्याच्याबदली एक नंबरची केलाचा, बारीक का नाही होई एक नंबरची केलाचं.
म्हणजे हार असो नाही तर जीत असो, राणा राणा.
हा, राणा राणा. आणि काही काहींची बैला जमिनीवर असून हव्यान गेल्यान त्यांना पण सांगतो प्रत्येकाची बैला पलाताना आज ना उद्या प्रत्येकाचा दिवस आहेत. व्यवस्थित कोणशी पैरं करा काय करा असताना आज तुमचा पलाता तर उद्या माझा पलेल. ही आज ज्याच्याशी पैरा केले त्याची माझी हरजीत पण त्यांनी मला एकदा हरवला, मी त्याला एकदा हरवलेला. अशी 2-3 वेळा शर्यत झाली, मागून पैरा झाला. 2 महिन्यापासून तो पैऱ्यासाठी फोन करत होता विघ्नेश, पण आज योग जुलून आला आणि जुल्ला तर चांगलाच योग जुल्ला, चांगलीच गाडी मारली आम्ही.
आता थोडा विषय निघाला पैऱ्याविषयी, तर आज पैरा कोण होता तुम्हाला?
दुंदऱ्याचा चांगा शेट उसारकर आहेत ना, त्यांचा बलमा.
नक्कीच ना, तोही देखील ना शरीरयष्टीला बैल खूप राणाच्या सोबतच त्याच त्याच मापामध्ये मोजला जाईल.
हो हो हो, तसंच राहण्यासारखा इजरा आहे तो पण.
आज ना उसाटण्याचा दिवस तुम्हाला खूप चांगला लाभला मला असं वाटतंय.
पूजेच्या दिवशी पण इथं मी याच नावाची मोठी गाडी मारलेली, आजही त्याच नावाची मोठी गाडी मारली.
आणखी ना आता ना सर्वांना घाई असते का बाबा घरी जायचंय. आजची तारीख बघितली ना, 1 आणि 2 तारीख लग्नाचीच तारीख डायरेक्ट.
हो हो, लग्न आहेत आज बरोबर सगळ्यांना. आणि लग्न झाल्यावर आपल्या गाडी मालकही खूप प्रमाणात येतील हल्ली. प्रत्येक गाड्या अड्ड्यात थोडी थोडी गर्दी कमी असतं, प्रत्येकाच्या घरी कुटुंबात नातेवाईकात लग्न आहेत.
नक्कीच ना, आज पण ना अड्ड्यात गर्दी कमी होती पण गाड्या मोठ्या मोठ्या होत्या सर्व.
हो हो, न उसाटण्याचं नाव आहे म्हणून मोठ्या गाड्या येतात सगळ्या इथं.
आणि जसे तुम्ही बोलले का हाच अड्डा नाही तर प्रत्येक अड्ड्यामध्ये ना त्यांचं नियोजन कुठे कमी नसतो.
हो हो, चांगला चांगलं नियोजन असतं.
अजून ना राणाबद्दल जेवढा सांगावं तेवढा कमी. आज राणासोबत आणखी आणलेत का तुम्ही बालाजी?
हां, बालाजी एक अजून वायर तो पलाला गेले, वायर पण चांगली शर्यत, मोठी गाडी फिरव नाव फिरवले वायर पण, तो पण चांगले, म्हणजे जसा राणा गाड्या मारतो तसंच वायरसुद्धा मारतो.
पण जसं तुम्ही बोलले पण कुठेतरी एक लागला बा
हा, तसंच तीर मारला तोच लागले, बाकी काहीच ना.
हवेमध्ये काय लक स्टार असतो तो प्रत्येकाच्या कुणाचे ना कुणाचे.
लक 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 स्टार बरोबर. हां, हिम्मत.
हिंमत करतो त्याच्या पाठी लक असतो ना.
हा, दादाने आधी सांगलेला तुला पैरा ना भेटत, कोणत्याची भीक नको मागू, पण काय जेव्हा काय पायऱ्या भेटला असेल त्याच्यावर मोठ्यावर नाव फिरव. डायरेक्ट सांगलेलं घरशीच, काय होईल ते होईल पण मोठ्यावर नाव फिरव, तू बारीक बिरीक कोणचा येईल त्याच्यावर नको बघू, मोठा जो नाव देऊन ठेवलेला त्याच्यावर फिरव.
नक्कीच ना, नाही नक्कीच ना, दादांचा ना अनुभव कुठेतरी आज कामाला आला आणि आज ही एवढी मोठी शर्यत पार पडली.
हो हो हो.
माझ्याकडनं पण तुम्हाला असंच गुलाल घेत राहो हीच अपेक्षा. दादा धन्यवाद, तुम्ही एक मुलाखत दिली.
आणि तुम्हाला पण धन्यवाद, तुमच्या चॅनलला असंच यश मिळवत आणि एकमेच्या सर्व जनतेला शुभेच्छा.
तुमची ना नेहमी अड्ड्यामध्ये एक सुरुवात गावदेवीच्या नावाने होते, काय बोलाल?
गावदेवीचा आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आहे. आमचे कापरीचार्य महाराज आणि कालभैरव महाराज यांची पाठीशी साथ आहे. महेश्वर महाराज यांच्या आशीर्वादानेच आमच्या गाड्या पळतात, देवाच्या आशीर्वादाने. बाकी आमचं काही तसला काहीच नसतं.
नाही पण मी दादा एक आजच्या उसाटण्या मैदानामध्ये पारंपरिक पद्धतीने होणारा मैदान तर एक मेला होतो, त्याच्याविषयी काय बोलाल?
एकमेचा नियोजन उसाटण्याचा खूप छान असतो. एकमेचा ना सगळ्यात नियोजन उसाटण्याचा चांगला असतो, का तर कमिटीला धरून अड्डा आहे उसाटणा. उसाटणा बोनिवली झाला, कमिटीला धरून अड्डा असतात. मग ते कमिटी सांगाल तसं नियोजन चांगल्या प्रकारे करतात.
आणि ना.